रत्नागिरी. साधारणतः 2 महिन्यापूर्वी मला मणक्याचा त्रास अचानक सुरू झाला. म्हणजे मला उठता बसता येईना. त्यासाठी मग मी मुंबईला, आपलं खेडला, मुंबईला अशी ट्रीटमेंट घेतली. म्हणजे MRI काढून त्याच्यामध्ये सगळे चेक केलं, पण तिथल्या डॉक्टरांनी मला मणक्याच्या गाद्या सरकल्या आहेत आणि तिथल्या नस दबल्या असं त्यांनी मला सांगितलं. तुम्हाला ऑपरेटिव्ह करावं लागेल कंपल्सरी. पण माझी ती काही इच्छा नव्हती करायची. त्यासाठी मग मी मुळे काय केलं, म्हटलं आयुर्वेदिक डॉक्टर परांजपे म्हणून आहेत dapoliमध्ये, खेरडी गाव आहे, तिथे डॉक्टर परांजपे सरांकडे मी गेलो, त्यांचा सल्ला घेतला, त्यांना हे सगळे रिपोर्ट वगैरे दाखवले. त्यांनी मला अगदी चांगल्या प्रकारे मला असा विश्वास दिला की तुमचा हे जो हा आजार आहे तो पूर्ण बरा होईल. पण ते काय म्हणजे कुठल्या औषधं वगैरे काही नाही, त्यांच्या त्या आयुर्वेदिक ट्रीटमेंटनी ते पूर्ण मी बरा करणार असं त्यांनी मला सांगितलं. आणि त्याप्रमाणे मी आता त्यांच्याकडे 4 दिवसापूर्वी आलो आहे. 4 दिवसापासून मला खूप छान प्रकारे मला त्याचा रिझल्ट मिळाला आहे. अगदी बराचसा मला 50% माझा सगळा आजार हा दूर झाला आहे आणि अजून मी पुढे ट्रीटमेंट चालू ठेवणार आहे.
दुखण्यामुळे झोप बंद होते, झोप उडते असं काय?
हां, आणि पायाला मुंग्या यायच्या, माझ्या पाया माझे दुखायचे. अगदी घरी जरी चाललो तरी मला ते पायामध्ये माझ्या अशा वेदना व्हायच्या, अनकॉन्शियसनेस पण यायचा, म्हणजे थोडं बधीर व्हायचं.
बधीर व्हायचं.
तर ते आता खूप, हां, खूप कमी झालं.
आता किती चालताय तुम्ही सांगा?
आता मी त्या इथे आल्यापासून 2-2 किलोमीटर, 2-2 3-3 किलोमीटर चालतो आणि झोप लागत नव्हती, म्हणजे डोकं जड व्हायचं, ते सगळं सकाळी उठलं की माझं अंग सगळं एकदम ताट व्हायचं. हे इथे आल्यापासून सरांकडे, डॉक्टर परांजपे सरांकडे आल्यापासून बरंचसं कमी झालं आहे आणि अजून पुढे ते मी ट्रीटमेंट.